मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जगातील सर्वात छोटी कार कोणती आहे? माहीत नसेल तर चला आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आजकाल टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली आहे की ॲटोमोबाईल क्षेत्रातही वेगवेगळे प्रयोग होत असतात. बऱ्याच लोकांना अलिशान गाड्यांची आवड असते. शहरांमध्ये गाड्यांची इतकी संख्या वाढली आहे की आता लोक मोठ्याऐवजी छोट्या कार घेणं पसंत करतात. पण तुम्हाला जगात सर्वात छोटी कार कोणती आहे आणि तिची किंमत किती आहे माहीत आहे का? कदाचित माहीत नसेल, पण आज त्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. जगात सगळ्यात छोटी कार कोणती तर ती पील P50 ही आहे. ही 3 सीटर कार आहे. या कारची लांबी 134 सेंटीमीटर आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या कारमध्ये केवळ एकच व्यक्ती बसू शकतो. ही कार पहिल्यांदा 1962मध्ये तयार करण्यात आली होती. या कारचं वजन 59 किलो आहे. 2010मध्ये या कारला जगातील सगळ्यात छोटी कार म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.